मी आहे खरे, तुम्ही असाल बरे. आहे ना बरे?
हो.
बरे आहे का सगळे?
हो.
मी आहे खरे, तुम्ही असाल बरे, कवितेचे वाहतात वारे. या ठिकाणी जमले सारे एकाहून एक सरस.
हिरे, हिरे, हिरे.
ST महामंडळाचे हिरे.
हिरे हिरे.
कवितेचं शीर्षक आहे मी प्रेम करतो. मी प्रेम करतो, प्रेमात थोडा मरून पाहतो. तुमची सर्वांची परवानगी असेल तर बरं का? आहे का परवानगी?
हा.
आणि नुसती परवानगी नको, सात काही झालं तर माझ्या पाठीमागे बळ पाहिजे मला.
काकडीत राहील.
मी प्रेम करतो, प्रेमात थोडा मरून पाहतो. मी प्रेम करतो शिवछत्रपतीवर, त्यांच्या स्वराज्याच्या प्रतिज्ञेवर. मी प्रेम करतो शिवछत्रपतीवर, त्यांच्या स्वराज्याच्या प्रतिज्ञेवर, सर्व जाती धर्माच्या वज्रमुठेवर, ज्यांनी घडविला प्रघात स्वराज्यासाठी. म्हणून मी प्रेम करतो आणि प्रेमात थोडा मरून पाहतो.
वा वा.
मी प्रेम करतो शिवबाच्या परस्त्री आदरावर, मातोश्री जिजाऊंच्या पदरावर. मी प्रेम करतो शिवबाच्या परस्त्री आदरावर, मातोश्री जिजाऊंच्या पदरावर, ज्यांनी घडविला शिवबा स्वराज्यासाठी. म्हणून मी प्रेम करतो आणि प्रेमात थोडा मरून पाहतो. मी प्रेम करतो प्रजादक्ष शेतकरी कैवारी राजावर, जातीभेद न करणाऱ्या त्यांच्या ध्वजावर. मी प्रेम करतो प्रजादक्ष शेतकरी कैवारी राजावर, जातीभेद न करणाऱ्या त्यांच्या ध्वजावर, ज्यांनी घडविला सैनिक स्वराज्यासाठी. म्हणून मी प्रेम करतो, प्रेमात थोडा मरून पाहतो. मी प्रेम करतो स्वराज्यासाठी रक्त सांडलेल्या मातीवर, कापले अत्याचारी त्या तलवारीच्या पातीवर. मी प्रेम करतो रक्त सांडलेल्या मातीवर, कापले अत्याचारी त्या तलवारीच्या पातीवर, ज्यांनी घडवली इमानी माती स्वराज्यासाठी. म्हणून मी प्रेम करतो, प्रेमात थोडा मरून पाहतो. मी प्रेम करतो शिवबांसाठी लढणाऱ्या त्या वीरांवर, स्वराज्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या त्या शूरांवर, ज्यांनी घडवली निष्ठा स्वराज्यासाठी. म्हणून मी प्रेम करतो, प्रेमात थोडा मरून पाहतो. मी प्रेम करतो निडर निधड्या या ढालीवर. मी प्रेम करतो निडर निधड्या या ढालीवर, अन्यायाविरुद्ध पेटणाऱ्या त्या मशालीवर, ज्यांनी घडविला न्याय स्वराज्यासाठी. म्हणून मी प्रेम करतो, प्रेमात थोडा मरून पाहतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.